जयंत पाटलांनी भविष्य सांगायचा नवीन धंदा सुरू केला आहे का? त्यांना एकच सांगणं आहे, सांगलीतून जो उबाठा गटाचा उमेदवार उभा केला आहे तिथलं भविष्य सांगा, तिथं काय होणार आहे ते सांगा, सातारमध्ये नाक खुपसू नका, असा सनसनाटी टोला शंभूराज देसाई यांनी जयंत पाटील यांना लगावला आहे. उदयनराजेंना ताटकळत दिल्ली येथे उभे केले या प्रश्नावरती बोलताना शंभूराज म्हणाले की udayanraje यांना ताटकळत कोणी ठेवलं नव्हतं, उलट सातारच्या गादीबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मनात नितांत आदर आहे. udayanraje यांना ताटकळत ठेवलं नव्हतं, उलट भाजपमधून एकच नाव होतं ते म्हणजे udayanraje भोसले हे नक्कीच होतं. पवारांनी कोल्हापुरात बोलताना शिवाजी महाराजांच्या गादीचा आदर ठेवून त्यांना बिनविरोध करा असे सांगितलं. सातारमध्ये ती भूमिका तुम्ही का घेतली नाही? त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली भूमिका बरोबरच आहे असं पत्रकार परिषदेत बोलताना शंभूराज देसाई यांनी सांगितले.
साहेब, काल पाटणमध्ये देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, साताऱ्यात सुद्धा सभा झाली. काय वाटतं एकूण चित्र? उमेदवार जे महायुतीचे आहेत udayanraje भोसले यांच्या साठी तुम्ही प्रयत्न करताय सर्वजण, 4 मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत, कशा पद्धतीने तुम्ही ताकद लावताय, काय सांगा?
आता काल बघा एकूण 3 सभा झाल्या जिल्ह्यामध्ये महायुतीसाठी खासदार udayanraje भोसले साहेबांसाठी. पहिली सभा वाईला मान्य मकरंद आबा पाटलांनी मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांची घेतली, तिथं सुद्धा प्रचंड गर्दी होती, चांगला प्रतिसाद होता. तदनंतर माझी सभा नियोजित 2:30 वाजता होती, 4:30ला सुरू झाली. एवढ्या उन्हामध्ये सुद्धा काही आपले माध्यमांचे प्रतिनिधी होते, आपण पाहिलं असेल. एवढ्या उन्हामध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं आलेला सगळे लोक कार्यकर्ते हे सभेच्या ठिकाणी बसून होते, एकाही माणूस हलला नाही. प्रचंड गर्दी ही पाटणच्या सभेमध्ये सुद्धा होती. आणि सायंकाळी सातारला तालीम संघ मैदानावरती सुद्धा उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांची सभा झाली. जिल्ह्यामध्ये एकूणच वातावरण हे महायुतीच्या बाजूचं आहे. आणि मी आपल्याला एक सांगेन की ही निवडणूक आता udayanraje भोसले विरुद्ध त्यांच्या समोर असणारा उमेदवार अशी नाही. ही निवडणूक जी आम्ही लोक भाषणात सांगतोय ही मोदी साहेब विरुद्ध राहुल गांधी अशी ही निवडणूक आहे. आणि मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी पंतप्रधान करायचं हे मन हे देशानं बनवलेलं आहे, महाराष्ट्रानं बनवलेलं आहे, सातारा जिल्ह्यानं बनवलेलं आहे. त्यामुळं मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपलं मत खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले साहेबांना द्यायचं ही मानसिकता सातारा जिल्ह्याची आहे. आणि त्याच्यासाठी चांगल्या मताधिक्यानं udayanraje भोसले साहेब यावेळी निवडून येतील असं वातावरण आहे.
साहेब, जयंत पाटलांनी मगाशी सांगितलं की फडणवीसांनी काल जे दुटप्पी भूमिका शरद पवारांची याच्यावर वक्तव्य केलं होतं, त्याच्यावर जयंत पाटील असं म्हणतायत की शाहू महाराजांच्या मागं उमेदवारी घ्या म्हणून आम्ही लागलो होतो, मात्र दुसऱ्या बाजूला udayanraje हे तात्काळ दिल्लीला थांबले होते. मला udayanraje भेटले असते तर मी सांगितलं असतं की तुम्ही उमेदवारी घेऊ नका, तुम्ही पराजित होणार आहात. तर याबद्दल काय सांगा?
जयंत पाटील साहेबांनी भविष्य बघायचं नवीन काय काम सुरू केले का? का मला जर udayanraje भेटले असते तर मी त्यांना सांगितलं असतं तुम्ही पराभूत होणार आहे. भविष्य जयंत पाटील साहेबांना समजतं काय की कोण पराभूत होणार आहे आणि कोण निवडून येणार आहे? त्यांना एकच म्हणावं, तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीमधनं जी जागा तुम्ही आता उबाठाला दिलेली आहे सांगली लोकसभा मतदारसंघाची, तिथलं भविष्य पहिलं सांगा, तिथं काय होणार आहे ती, आणि मग आमच्या साताऱ्याकडे लक्ष द्या म्हणावं. माननीय श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले साहेबांना तात्काळ दिल्लीमध्ये कधीही ठेवलेलं नव्हतं. ही पहिला गैरसमज दूर करा की महाराज साहेब दिल्लीला गेले आणि त्यांना अमित शाह साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते भेटले नाहीत असं नाही. आपल्याला आठवत असेल तर बघा, कालच्या कराडच्या माननीय मोदी साहेबांच्या सभेमध्ये मी स्वतः बोललेलो आहे की सातारच्या राजगादीबद्दल माननीय मोदी साहेबांच्या मनामध्ये नितांत आदर आहे. सातारच्या गादीबद्दल नितांत आदर भावना ही केंद्रीय नेतृत्वामध्ये आहे, हे आम्ही स्वतः पाहिलेलं आहे, आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीचं माननीय udayanraje साहेबांच्या बद्दल सांगणं की त्याला दिल्लीला बोलवलं, तात्काळ ठेवलं, हे नाही. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन गाद्या आहेत, हे सगळं देशाला माहिती आहे, सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी. आता त्याच्यामध्ये तुम्ही जर म्हणाल की आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या मागं लागलो तिकीट घ्या म्हणून आणि इकडं भाजपनं उदयन महाराजांना ताटकळत ठेवलं, असं नाही ना. भाजपमधनं एकच नाव आलं होतं. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपला जागा सुटल्यानंतर कोणाला उमेदवारी द्यायची तर श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले साहेबांना. udayanraje भोसले साहेबांना उमेदवारी द्यायची भाजपनं महायुतीनं ठरवलं होतं. जयंत पाटील साहेबांनी त्या विषयाला का बगल दिली? पवार साहेब म्हटले राजगादीचा मान कोल्हापूरच्या राखा आणि बिनविरोध करा, मग साताऱ्यामध्ये ती भूमिका का नाही तुम्ही घेतली? फडणवीस साहेब म्हटले ते 100% बरोबर आहे. कोल्हापूरला गेल्यावर एक बोलायचं, सातारा झाल्यावर दुसरं बोलायचं, ही दुटप्पीच भूमिका आहे आणि ते माननीय फडणवीस साहेब म्हटले ते अत्यंत योग्य आहे.
भाजपचं इंजिन बिघडल्यामुळे आता मनसेचं इंजिन भाजपला सोबत घ्यावं लागलं, अशी एक टीका जयंत पाटलांनी केली.
आता काय आहे, जयंत पाटील साहेबांना टीका करण्याशिवाय आता दुसरं काहीच काम राहिलेलं नाही. आता ते टीका करतात, कुठलं इंजिन लावलं, काय इंजिन लावलं, काल तर काय सांगितलं फडणवीस साहेबांनी, आमच्या बुलेट ट्रेनला स्पीडची इंजिन आम्ही आता लावलेली आहे आणि एक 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 बोगी त्याला आम्ही जोडत चाललेलो आहे आणि त्या बोगीमध्ये सगळ्यांना बसण्याची, सगळ्यांना समाविष्ट करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. त्यामुळं आता ते फडणवीस साहेबांनी असं वक्तव्य केलं की इकडं म्हणायचं की मनसेचे इंजिन तुम्हाला जोडलं, मनसे हा एक स्वतंत्र पक्ष आहे. राज ठाकरे साहेबांचे विचार हे ज्वलंत विचार हे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचाराशी मिळते जुळते आहेत. त्यामुळे असे समविचारी लोक, समविचारी नेते एकत्र आले आणि यांच्यासारख्या लोकांचा जर त्याच्यामुळे महाविकास आघाडीचा पराभव होणार असेल तर त्यांच्या नक्कीच पोटात दुखणार आहे आणि म्हणून त्या पोटदुखी पोटी अशा पद्धतीचं वक्तव्य जयंत पाटील साहेबांकडून आलेलं आहे. ओके, आहे का अजून काय? Okay, thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.